मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय सट्टेबाजी आणि जुगार या दोघांमधला फरक आहे. बऱ्याच वेळेला सट्टेबाजी आणि जुगार हे दोन्ही शब्द सारखे वाटतात, पण दोघांमध्ये फरक नक्की आहे. सट्टेबाजी ही शर्यत, खेळ किंवा इतर अप्रत्यक्षित घटनेच्या निकालावरती जुगाराच्या पैशाची कृती म्हणून परिभाषित केली जाऊ शकते. म्हणजे सट्टेबाजीमध्ये तुम्ही घोड्यावरती जेव्हा पैसे लावतात पण त्याचा अभ्यास पण असतो की फलाना फलाना घोडेस्वार खूप चांगला आहे, त्याच्या एक वेगळ्या रकाने त्याचा अभ्यास असतो. तर घोड्याची क्वालिटी काय, कधीचा जन्म आहे, किती तरुण आहे, अशा तऱ्हेने त्याच्यावरती अभ्यास पूर्ण करून त्याच्यावरती खेळ केला जाऊ शकतो. ती सट्टेबाजी. म्हणजे सट्टेबाजीमध्ये विशेषतः क्रीडा खेळ किंवा घोड्यांच्या शर्यतीसारख्या एखाद्या घटनेच्या निकालावरती पैज लावणं आहे. ड्रीम इलेव्हन असे जे काय प्रकार तो त्याच्यात येतो. यामध्ये क्रीडा सट्टेबाजीसारख्या विविध क्रियाकलापांचा समावेश असू शकतो, जिथे व्यक्ती क्रीडा खेळाच्या निकालाचा अंदाज लावतात आणि त्याच्या शर्यतीच्या निकालांवरती पैजा लावतात. आता दुसरा भाग जो आहे ना तो पूर्ण जुगार. आपण जुगार म्हणतो. जुगार काय खेळतो म्हणजे जुगारमध्ये कॅसिनो गेम किंवा लॉटरीसारखे जोखीम आणि संधी याचा समावेश असलेल्या विस्तृत क्रियाकल्पांचा. म्हणजे यात कॅसिनोमध्ये तुम्हाला ज्यावेळेला उदाहरणार्थ तो आपण गोल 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 फिरवणार तो बॉल आणि असं उड्या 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 मारतो आणि कुठे 36 वरती गेला. आता 1 ते 100 मध्ये 36 क्रमांकावरती किंवा 35 क्रमांकावर जाईल हे तुम्हाला आणि मला काही माहिती नसतं. ते दैवी ह्याच्यावरती म्हणजे तुमच्या नशिबात असेल तर तो नशिबाचा खेळ झाला, त्यामुळे तो जुगार, त्यात काही अभ्यास काही नाही. आणि त्यामुळे जुगार विविध प्रकारे होऊ शकतो, ज्यामध्ये पोकर आहे, म्हणजे कॅसिनो गेममध्ये पोकर आहे किंवा ब्लॅक जॅक आहे, लॉटरी आहे किंवा ऑनलाईन gaming सुद्धा त्यात समावेश करता येईल. जुगाराची व्याख्या बक्षीस जिंकण्याच्या संधीसाठी मौल्यवान काहीतरी धोक्यात घालण्याची कृती. म्हणजे पैसे असेल, म्हणजे आपण पूर्वीच्या काही पांडवांच्या वेळेला महाभारताच्या पांडवांनी काय केलं होतं, दूध क्रीडा केलं होतं. दूध क्रीडामध्ये त्यांनी आपली पत्नी पण लावलेली आहे.
स्वतःची संपत्ती संपत्ती कर्ज पत्नी पण लावली, पण ते जुगार वाईट असतो, म्हणून जुगारी होऊ नये. आता सट्टेबाजीला सामान्यतः अधिक प्रासंगिक आणि सामाजिकदृष्ट्या स्वीकार्य मानले जातात. तर जुगार व्यसनाच्या संबंधित नकारात्मकरित्या त्याचा अर्थ घेतला जातो. कायदेशीर चौकटीमध्ये देखील दोघांमध्ये फरक आहे. खेळातील सट्टेबाजी अनेकदा इतर प्रकारांपेक्षा सौम्यपणे नियंत्रित केली जाऊ शकते आणि ती अलाव करते. म्हणजे जिथे आपण म्हणतो महालक्ष्मीच्या ठिकाणी घोड्याची शर्यत असते, तिथली सट्टेबाजी जी आहे ती अधिकृतच आहे. मात्र जुगाराची जी गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडे अधिकृत नाहीत. कॅसिनो आपल्याकडे भारतामध्ये दिसत नाही. कॅसिनो ज्या अधिकृतरित्या त्या खेळल्या जात नाहीत अधिकृतरित्या. त्यामुळे शेवटी हे फरक समजून घेणं फार गरजेचं आहे की सट्टेबाजी काय आणि जुगार. आणि मला वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर हा विषय आणला. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.